नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण होळी विशेष अशी थंडाईची खीर बनवणार आहोत. होळी रंगपंचमी आली की सर्वांच्या लक्षात येते ती थंडाई. उन्हाळ्याच्या दिवसात थंडगार अशी थंडाई पिणे खूपच फायदेशीर असते. तर आज मी स्वादिष्ट पौष्टिक अशी थंडाई खीर बनवणार आहे. या खीरीत मी ड्रायफ्रूट्स बरोबरच मखाणेही वापरले आहेत, त्यामुळे ही खीर आणखीनच पौष्टिक व रबडीदार अशी बनणार आहे. तुम्ही या होळीला ही वेगळी अशी खीर नक्की करून पहा. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला खिरीसाठी लागणारा thandai masala बनवून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी 15 ते 20 बदाम घेत आहे. त्याचबरोबर 15 ते 20 काजूसुद्धा घेतले आहेत. तसेच 15 ते 20 पिस्तासुद्धा घेत आहे. आता या ड्रायफ्रूट्समध्ये अर्धा कप गरम पाणी घालून अर्धा तासासाठी हे भिजवून घेऊया. ड्रायफ्रूट भिजवताना गरम पाणीच वापरा, म्हणजे ड्रायफ्रूट्स पटकन भिजतात. हे पहा, अर्धा तास झाला आहे. ड्रायफ्रूट्सही छान भिजले आहेत. आता यातील पाणी काढून ते एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. यानंतर यात आणखीन थोडे मसाले घालून घेऊया. सुरुवातीला यात मी 3 हिरवी वेलची घालत आहे. त्याचबरोबर 3 ते 4 लवंगा व 8 ते 10 काळी मिरी घालत आहे. तसेच एक छोटा तुकडा जायफळचा घालायचा आहे. यानंतर 2 मोठे चमचे मी खसखस घालत आहे. तसेच इथे एक मोठा चमचा मी बडीशेपसुद्धा घालत आहे. यानंतर यात मी 10 ते 12 केसरच्या काड्या घालत आहे. आता या सर्व साहित्यात पाव कप दूध घाला व याची एकदम बारीक स्मूथ पेस्ट तयार करून घ्या. जर लागले तर आणखीन थोडे दूध घाला, पण पेस्ट एकदम बारीक करायची आहे. हे पहा, असे छान बारीक वाटून घेतले आहे. तर हा थंडाईचा मसाला तयार झाला आहे. हा थंडाईचा मसाला वापरून तुम्ही थंडाईही बनवू शकता. आता यानंतर एक पॅन घेऊया. या पॅनमध्ये मी अर्धा कप मखाणे घालत आहे. आता हे स्लो फ्लेमवरती 2 मिनिटे परतून घेऊयात, म्हणजे मखाणे छान क्रिस्पी असे होतील. सतत एकसारखे हलवत मखाणे स्लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. तर हे पहा, 2 मिनिटे झाली आहेत. मखाणेही हलकेसे भाजून झाले आहेत. आता हे भाजून घेतलेले मखाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थोडंसं थंड करून हे मखाणे चुरून घ्यायचे आहेत. असे हाताने पटकन असे तुकडे होतात. तुम्ही मिक्सरवरही याची जाडसर भरड करू शकताय. तर हे पहा, मी अशा पद्धतीने मखाण्याचे तुकडे करून घेतले आहेत. आता यानंतर खीर बनवायला घेऊया. त्यासाठी मी एक जाडबुडाची कढई घेतली आहे. यात मी 1 लिटर दूध घेत आहे. इथे मी फुल फॅट दूध वापरत आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दूध गरम करून घ्यायचे आहे. अधूनमधून दूध चमच्याने हलवून घ्यायचे. दूध थोडेसे गरम झाल्यानंतरच खिरीचे साहित्य यात घालायचे आहे. हे पहा, 3 ते 4 मिनिटांनी दूध छान गरम झाले आहे. आता यात आपण मखाणे घालूयात.
मखाने चांगले दुधात मिक्स करून घ्यायचे आहे. सतत हलवत हे मखाने 5 मिनिटे शिजवून घेऊया. मखाने शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही. दूध थोड्या थोड्या वेळाच्या अंतराने हलवून घ्या. छान मीडियम फ्लेमवरती ही खीर शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकताय दूध हळूहळू घट्ट होऊ लागले आहे. आता 5 मिनिटे झाली आहेत. मखाने हे छान शिजले आहेत. आता यानंतर यात मी 5 चमचे साखर घालत आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. आता यानंतर यात आपण तयार केलेला थंडाईचा मसाला घालायचा आहे. इथे मी सर्व मसाला वापरत आहे. मसाला व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्या. मसाला मिक्स करून घेतल्यानंतर आणखीन 7 ते 8 मिनिटे ही खीर शिजवून घेऊया. तर हे पहा, खीर चांगली उकळत आहे. खीर उकळल्यानंतर आता गॅस लो करायचा आहे व ही खीर आटवून घ्यायची आहे. खीर व्यवस्थित हलवून घ्या. कढईच्या कडेला जर साय जमली असेल तर ती चमच्याने दुधात मिसळा. यामुळे खीर छान क्रीमी अशी बनते. तुम्ही पाहू शकताय दूध बरेचसे आटले आहे. खीर चांगली घट्ट व दाटसर झाली आहे. सर्व मसाल्यांचा फ्लेवर खिरीत उतरला आहे. मखाने हे छान शिजले आहेत. आता गॅस बंद करूया. ही खीर तुम्ही थंड करून खाऊ शकताय किंवा गरम असतानाही खाऊ शकताय. मी ही खीर थंड करून सर्व करणार आहे. तुम्ही पाहू शकताय अगदी छान दाटसर परफेक्ट अशी खीर तयार झाली आहे. या खिरीचा छान सुवासही येत आहे. रंग देखील अप्रतिम आला आहे. ही खीर मी थंड करून सर्व करत आहे. छान रबडीदार खीर तयार झाली आहे. यंदा या होळीला अशी थंडाई खीर तुम्ही जरूर ट्राय करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.